ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडमुडशिंगी येथील दोषींवर कठोर कारवाईची मागणी, आरपीआय खरात गटाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. गडमुडशिंगी तालुका करवीर येथील चार ते पाच लहान मुलांच्यावर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. त्या सराईत गावगुंडांना ॲट्रॉसिटी कलम तीनशे सात लागू व्हावे या मागणीचं निवेदन कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना आरपीआय खरात गटातर्फे देण्यात आले. संबंधितांवर कलम तीनशे सात व एकशे वीस अंतर्गत पोक्सो अंतर्गत कलम लागून कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
दरम्यान संबंधित गावगुंडांवर कठोर शिक्षा व्हावी असं वक्तव्य आरपीआय खरात गट कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष हर्षद कुमार कांबळे यांनी केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आकाश कांबळे, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष हर्षद कुमार कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष हर्षवर्धन आचार्य, माहिती अधिकार कार्यकर्ते देविदास कांबळे, धनंजय आजवेकर, अभिजित कोगले, संस्कार कोठावळे, सुबोध कांबळे, जयकुमार कांबळे, आशुतोष कुरणे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, रुकडी.